शेवटच बोलतो मी तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करा सगळ्या पणशी आज मोठी त्यांच्या विचाराला त्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा नाही एवढं सांग <दूगा> घ्यायची ना तू तारी तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारी हातात घेत काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं संवर्ष स्वागत